बऱ्याच वेळा आपण आजारी व्यक्तीला घेऊन रुग्णालयात जातो. खास करून महिलांच्या प्रसूतीसाठी रुग्णालय निवडत असताना बऱ्याच वेळा सरकारी रुग्णालयाला लोक टाळून खाजगी रुग्णालयाकडे वळतात. त्याचं कारण म्हणजे चांगल्या सोयीसुविधा, स्वच्छता, चांगले डॉक्टर. मात्र येथील फीस ही तशीच असते. कधी असे काही अनुभव येतात की रुग्णालयात रुग्णांचा जीवापेक्षा जास्त पैसा किती महत्त्वाचा वाटतो. ज्या डॉक्टरांनी लोकांचे जीव वाचवायला हवेत तेच डॉक्टर्स फक्त पैसे असेल तर जीव वाचवू शकतो याची जाणीव असे काही अनुभव करून देतात. आणि याचंच एक ताजं तवानं उदाहरण म्हणजेच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये प्रसूती कळा सुरू झाल्यानंतर एका गर्भवती महिलेला आणण्यात आलं. मात्र महिलेची प्रसूती करण्याआधीच रुग्णालयाने दहा लाख भरायला सांगितले, ज्यामुळे त्या महिलेला तिथे उपचार त्या महिलेचा त्या ठिकाणी झाला नाही. मग महिलेला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. तिथे त्या महिलेने दोन मुलींना जन्म दिला आणि या सगळ्या धावपळीत महिलेचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी या सर्वासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जबाबदार ठरवलं. दहा लाख जीवापेक्षा जास्त होते का? रुग्णालयाने महिलेची प्रसूती का केली नाही आणि काय आहे या पाठीमागचं सर्व काही सत्य जाणून घेऊया. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे पुणे येथील एक खाजगी रुग्णालय आहे. या रुग्णालयाचे क्षेत्र हे सहा एकर असून नऊशे खाटांची याची क्षमता आहे. हे रुग्णालय मराठी नाट्य अभिनेते, नाट्यसंगीत गायक आणि हिंदुस्थानी शास्त्रीय गायक दीनानाथ मंगेशकर यांच्या नावावर आहे. पुण्यातील प्रथम मानवी दूध बँक सुद्धा याच रुग्णालयामध्ये स्थापन करण्यात आली होती. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल चं ब्रीदवाक्यच आहे की श्रीमंत आणि गरीब दोघांनाही तर्कसंगत नैतिक वैद्यकीय सेवा उपलब्ध आहे. हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं ब्रीदवाक्य आहे. मात्र ब्रीदवाक्य जरी असलं तर प्रत्यक्षात सत्य दुसरंच काहीसं दिसते. गरिबांना पैशाअभावी जीवाला हुकावं लागतं. रुग्णालय प्रशासनाकडे विनंती केली असता नियम आणि अटींचं भाषण सुनावण्यात आलं. जर नियम जीवापेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत तर मग आम्ही श्रीमंत आणि गरीब दोघांनाही नैतिकतेने वैद्यकीय सेवा देतो. हे ब्रीदवाक्य का फक्त दिखाव्यासाठी आहे का? तनिषा भिसे नावाच्या गर्भवती महिलेला आपला जीव गमवावा लागला, ज्यानंतर कुटुंबियांनी रुग्णालयावर अनेक आरोप केलेत. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने गर्भवती असलेल्या तनिषा भिसे यांच्या उपचारासाठी कुटुंबियाकडून दहा लाखाची मागणी केली. पैशाअभावी वेळेत उपचार न दिल्यामुळे तनिषा भिसे यांचा मृत्यू ओढावला असा आरोप भिसे कुटुंबियांनी केलाय. या घटनेनंतर पुण्यासह राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. त्याचं कारणच आहे ते म्हणजे तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. आमदारांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घालून रुग्णालय प्रशासनाला विनंती करूनही रुग्णालयाने उपचार देण्यास नकार दिला अशी माहिती आहे. मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने भिसे कुटुंबियाचे आरोप फेटाळले असून सदर प्रकाराची रुग्णालयाकडून चौकशी सुरू असल्याचे सांगितले. मात्र इथं प्रश्न असा आहे की चौकशी होतात, तपास होतो, सगळं काही होतं, मात्र यातून निष्पन्न काहीच होत नाही.
आता हे सगळं प्रकरण नेमकं त्या दिवशी कसं घडलं आणि काय काय झालं हे सविस्तर जाणून घेऊया. सुशांत भिसे यांच्या भगिनी प्रियंका पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. जुळ्या बाळांची तब्येत आता कशी आहे याबद्दलही त्यांना माहिती दिली. एका बाळाचे व्हेंटिलेटर काढले असून दोन्ही बाळांची प्रकृती आता स्थिर आहे अशी माहिती त्यांनी दिली. त्यांनी पुढे म्हटलंय की त्या दिवशी आम्ही सकाळी नऊ वाजता मंगेशकर रुग्णालयात गेलो. तिथे डॉक्टर घैसास यांनी प्राथमिक तपासणी केल्यानंतर बीपी वाढल्याचे सांगितले. तिथून त्यांनी नव्या इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर वहिनीला शिफ्ट करण्याचं सांगितलं. तिथे असेसमेंट रूममध्ये दुसरे डॉक्टर आले. त्यांनी परिस्थिती गंभीर असल्याची जाणीव करून दिली. सीझर करावे लागेल, त्यामुळे काहीच खाऊ पिऊ नका असं सुद्धा सांगितलं. सीझरची तयारीही त्यांनी केली. रुग्णांचे कपडे घालायला दिले. त्यानंतर डॉक्टर घैसास आले. त्यांनी परिस्थिती गंभीर असल्याचे म्हटले. रक्तस्राव होत असल्यामुळे लगेचच शस्त्रक्रिया करावी लागेल असं त्यांनी सांगितलं. प्रियंका पाटील सोबतच हे सुद्धा म्हणाल्या की सातवा महिन्यात प्रसूती होत असल्यामुळे बाळांना एन I C मध्ये ठेवावे लागले असं त्यांनी सांगितलं. तसेच दोन्ही बाळांची प्रत्येकी दहा लाख असा वीस लाखांचा खर्च होईल असंही ते म्हणाले. मात्र आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी दहा लाख आता भरण्यास सांगितले. पैसे भरणे शक्य नसल्यास तुम्ही ससूनला जाऊन उपचार घेऊ शकता असेही ते म्हटले. हे सर्व आमची वहिनी तनिषा भिसे यांच्या समोरच सांगितल्यामुळे वहिनींच्या मनावर दबाव आला. अधिक रक्तस्राव, उच्च रक्तदाब असल्यामुळे वहिनींची परिस्थिती नाजूक होत होती. त्यांच्या खर्चाचा आकडा पाहून ती अक्षरशः कोसळली होती. वहिनी तिथेच रडायला लागली होती. आम्ही पैशांची व्यवस्था करतो अशी विनंती वारंवार करत होतो. रुग्णांच्या मनाला समाधान मिळेल यासाठी तरी उपचार सुरू करा असेही आम्ही म्हणालो, पण रुग्णालयाने रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. आधीच्या रुग्णालयातून मिळालेली गोळी खा असे उत्तर दिले असं सांगण्यात आलं. मात्र रुग्णालयाने मात्र आता हे सर्व काही आरोप फेटाळून लावलेत आणि चौकशी सुरू आहे असं कारण देण्यात आले. खरं तर गर्भवती महिलेच्या मृत्यूला जबाबदार कोण? दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, ज्यांनी पैशाअभावी उपचार अडवला, पण याचा त्यांना अधिकार होता का? मुळात हे सगळं झालंच का बरं? एक सामान्य माणूस परिस्थिती नसताना सुद्धा खाजगी रुग्णालयाकडे वळण्याचं कारण म्हणजे सरकारी रुग्णालयातील सेवा सुविधांचा अभाव, अस्वच्छता, ज्यामुळे सामान्य लोक प्रसूतीच्या वेळी आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा खाजगी रुग्णालय निवडतात, ज्यामुळे अशा घटनांना सरकारही तितकंच जबाबदार आहे. अजून किती तनिषा पैशांअभावी अथवा वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे आपला जीव गमावतील हा मोठा प्रश्न आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.